कल्याण पूर्वेमधील उमेदवार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांची पोटे मैदान येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फडणवीस यांनी मतदारांना सांगितले की गणपत गायकवाड यांचे काम सुलभाताई गायकवाड पुढे पुढे नेणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी फडणवीस म्हणाले की आपले सरकार हे गतीचं सरकार आहे, आपले सरकार हे प्रगतीचं सरकार आहे, महाविकास आघाडी हे स्थगितीचं सरकार होतं, असा हल्लाबोल विरोधकांवर फडणवीस यांनी केला आहे. फडणवीस यांनी म्हटले आहे की आपण सर्व लोक सुलभाताई यांना आशीर्वाद देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. पंधरा वर्ष या कल्याण पूर्वला जनसामान्यांमध्ये एक वेगळी प्रतिमा तयार करण्याचे कार्य या गणपत गायकवाड यांनी केले आहे. मतदारांनी येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून सुलभाताई गायकवाड यांना प्रचंड मतांनी विजयी कराल असा विश्वास देखील फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, कल्याण.
आणि उमेदवारी दिली आहे आणि मी तुम्हाला सांगतो, मला हा विश्वास आहे, गणपत शेठचं जे काम आहे ते काम त्याही पेक्षा पुढे नेण्याचं काम सुलभाताई करतील, हा मला या ठिकाणी विश्वास आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की आज या मतदारसंघामध्ये गणपत शेठच्या माध्यमातून शास्तीकराचा प्रश्न असेल, या ठिकाणी शंभर फुटी रोडवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करायचा विषय असेल, श्रीमलंग येथे ट्रॉलीच्या संदर्भातला विषय असेल, नेवाळी भूमिपुत्रांच्या जमिनीचा विषय असेल, बैठ्या चाळीमध्ये एस आर एचे क्लस्टर तयार करण्याचा विषय असेल, सगळ्या गोष्टींमध्ये लोकांचा प्रश्न सातत्याने पाठपुरावा करून गणपत शेठ लावून धरायचे आणि त्यामुळेच आज या ठिकाणी एक मोठं परिवर्तन झालेलं आपण बघतोय. खरं म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आपलं जे सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव, आपण सगळे लोक सुलभाताईंना आशीर्वाद देण्याकरता एकत्रित झालो आहोत. पंधरा वर्ष या कल्याण पूर्वमध्ये जनसामान्यांमध्ये आपली वेगळी प्रतिमा तयार करून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आपला परिवार मानून या ठिकाणी गणपत शेठ गायकवाडांनी काम केलं. या कल्याण पूर्वचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे गणपत शेठ यांच्या माध्यमातून झालं. सातत्याने संघर्ष करून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, चेहरा बदलला पाहिजे, याकरता काम करणारे गणपत शेठ गायकवाड आज याच मतदारसंघामध्ये आपण जनसामान्यांकरता सातत्याने काम करते. शिंदे साहेब असतील, मी असेल, अजितदादा असतील, आम्ही सगळे रात्रंदिवस सामान्य माणसाला काय दिलासा देता येईल या संदर्भातला प्रयत्न करतो. आपलं सरकार हे गतीचं सरकार आहे, आपलं सरकार हे प्रगतीचं सरकार आहे. नाहीतर आपण महाविकास आघाडीचं सरकार बघितलं, हे गतीचं सरकार तर ते स्थगितीचं सरकार होतं, ज्या सरकारमध्ये सगळ्या कामांना स्थगिती देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होत होतं.